श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेनता भक्षित परिरोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नैनता बाळक अकस्मात अग्निस्फुलिंग टाकीत परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी. परी उमा वल्लभनाथ ये वदनी पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मींचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्यांच्या दर्शने बहुत तरती. प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनींचे पाप जाय जळून. पूर्वजन्मींचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मींचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरूनी टाकावे. शिवरात्री आदींची पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकांदिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊनी करी पारदिसी चालिला दुराचारी. पाशवा गुरा कक्षेशी धरी कवचलेत हरितवर्ण. करी गोदांगुली त्राण आणि काही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. चौथो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची. शुद्ध रजत गट वर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशिमुखा गर्जती बेरी त्यांचा नाद न माये अंबरी. यम चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा टाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आत दगड बाहेरी पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसे चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांधर सेवितावन नाढळतीच जीव लघुदारुण तो वरुण दिग्वधूंचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उड्डगणी परिपतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन देवी बिल्लव डहाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशी किरण न दिसे त्यात मम दाटले दारुण माझी बैसल्या व्याध जाऊन शरासनी शर लावून कानानी उडोन सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ व्याधासी उपवास जागरण घडत. सायास न करिता अनायासे वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरून, कृतांतवत परम दारुण, आकर्ण ओढिला बाण. देखोनी हरिणी बोलतसे, मने महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गर्भिण, वध तुवान करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वदियेला. शतबस्त वदिता एक, वृषभहत्येचे पातक, शतवृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वगिता होय ब्राह्मण, शतब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वदिलिया. शतस्त्रियांहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी विधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या, मज आश्चर्य वाटते पोटी. नरायशा सांगसी गोष्टी, तुझ देखोनिया दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुणिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भूलती सुरवर, नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन, माझी अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी. मदंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडोनी रतले त्यांसी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णारव, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवहरिणी. हिरण्य असुर माझे भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासींची होईल रत. ऐकव्यादा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमखदळना सर्वासाक्षा, उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पैफेन धवल. द्वादश वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी या पदांते. मग आम्ही मृगयोनी जन्मलोय कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीपासे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येथे गर्भ ठेवून.
मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलन, करावे शरीरांचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन, वाहता अन एकाते. ब्राह्मण कोळी उपजोन, जो न करी वेदशास्त्र ध्यान. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरु निंदा श्रवण एक करीती. रमावरा उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिले जे ब्रह्मावृंदा, फिरोनी घेती माघारे. एक येती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्गाचरिती, स्वधर्म आपुला सांडोनिया. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग, ती स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत, तो जग पुरुष भक्षक काग होत. शिष्यांशी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित पतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षत्रींच्या गायी वळूनी आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. व्रता करी साधू छळन, निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अभेदित. धनधान्य असोनी वंचित, त्या वाघोळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. येती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मावरी. स्त्री रजस्वला होऊनी, ग्रही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या ग्रही देव पितृ घन येती. जे देवांच्या दीपांचे तोत नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांसी कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान. त्यांचे गर्भ पडती गळण, आपुल्या कर्मवशे. जो माता पित्यांशी शिनवित, तो या जन्मी मर्कट होत. सासू श्वसुरा स्नुषा गांजित, तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतोन, तरीही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी, निजाश्रमा गेली कुरंगी. इकडे व्याघ्र दक्षिण भारगी, टाकी बिल्वदळे खुडुनिया. दोन प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मींचे ते दवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगीमुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले त्या. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पिडिले पायी. पतीसी भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका. चापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अवेरी, माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परग्रही, ती पापे माझी या माता. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यांसी व्यर्थची गांजी ती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणोनिया अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजीत, त्यांचा ग्रहभंग होत. जन्म जन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय. घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला. पूर्वकर्मे जाणीजे, विप्रश्राद्धी जेऊनी. स्त्रीभोग करी ते दिनी, तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी दाहात बैसोन, खोटी साक्ष देई गर्जोन.
पूर्वज नरकी पावती पतन. असत्य साक्ष देतांची दोघी स्त्रिया करुण, एकीचेच राखी जो मन, तो गोचीड होय जाण सारमय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालय करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपंतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पे. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेश नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे, त्यांचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांचे होय जो निर्भीत सीता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंडभारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारींचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतकान्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळविने कदा दान, तो ए जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्रियाचे लग्न मोडीत, तरी स्त्रीसी सल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पित्यास, त्याचा सर्वदा होई कारणास. एकासी भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविन पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजतांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हस्ता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येथे पतीसी भोग देऊन, नये तरी ही पापे संपूर्ण. माझ्या माता बैसो तपे. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहासी जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी, आश्रम गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढीला बाण, तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यांसी पुसोन येतो मी. शपथ एके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वश होत.
ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत, तो अधर्म नरकी पडत. परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी, तरी सर्वांगी व्रण गोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी शूद्र लक्षण, हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्यांचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिवमहिमा उच्छेदिती, नरसी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तात्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो. विप्राहार बहुत जेवती, त्यांसी जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अहो चक्र रोग निश्चिती, न सोडती जन्मावरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेय रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत, प्रासाद भंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देव प्रतिष्ठा वेरी, पंडुरोग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मात्र पितृहत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य सोनिया, ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेविती ग्रहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरु छळान, एक म्हणती पाहो यांचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदासी अवेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्ण मूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार, जो दरदूर होय निर्धारे. शिवकीर्तनांनी पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अविवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी भीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अवेरीत, त्यांच्या खोडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारधई म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गजे ते क्षणी, कंठ सददित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहारांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मींची पापे निर्धारी, मुळीउनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवंत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळास्ती स्तनी देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याध ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मात्र पित्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देवब्राह्मण देखून घालती न करीती कदामान. निंदिती बोलिती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोराविया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती. पारधी निश्चिती शेन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्यांचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पिते यांसी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जे नेरिता दौडीला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवून घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सतत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून या, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे कोणी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पूर्वीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवदी पारदिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणे त्रिशुद्धी, आम्हासी वदी पारदिया. त्यासी वचने ऐकता ते क्षणी, व्याध सदत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचेही मुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वयं वर्षिती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला, परिसी झडकता लोह होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, ती विमानी आरुडली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदा.
प्रती तारामंडळी मृगे राहती, अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवदी हृदय रत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी, ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत, जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत, निंदक असुर कुतर्की बहुत, त्यांसी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयांचे पद कल्लार सुगंध, तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, द्वितीयोध्याय गोडा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.